तर ताईंनो बघू शकता, हे बघा इथं माझ्याकडे ब्लाऊज शिवण्यासाठी किती आलेले आहेत ते मी तुमच्याबरोबर आत्ता शेअर करणार आहे. तिथे एवढे वरती असता एवढे सगळे शिवायचे ब्लाऊज आहेत, साड्या ब्लाऊज सगळं पिको फॉल विडिंग ब्लाऊज शिवायचं आहे. आणि इथं खालती पण इथं बघू शकता, हे आजच आलेले आहेत. तर किती आलेले आहेत ते मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे बघा, ही एक साडी, याच्यामधलं एक ब्लाऊज शिवायचं आहे आपल्याला. तर हे मार्जिनसाठी ब्लाऊज दिलेलं आहे आपल्याला. तर हे बघा, हे एक पीस आहे, हे एक पीस आणि हे एक साडीमधला पीस आहे. तर हे दोन पिसा झाल्या, हे दोन पिसा झाल्या. इथं हे ठेवून देते मी साईडला. आणि याच्यामध्ये बघूया पिशवीत किती साड्या आहेत ते. तर हे बघा, उगाच ठेवलेत त्याने, अशा घड्या नाही केल्या काय नाही, उगाच पिशवीमध्ये टाकून ठेवलेत. तर हे बघा, हे एक झाली, हे दोन, हो का हे, हो का हे तीन, हो का हे तीन, हो का हे चार, चार. तर हा ब्लाऊज आहे ना आपला, हा ब्लाऊज हे खाली साधा पीस आहे आणि हा ब्लाऊज हा साडी ह्या साडीमधला आहे. हे बघा, ही ब्लाऊज ह्या साडीमधला आहे आणि ही साडी ह्याच्यामधली आहे. तर ही किती झाली आपल्या, चार झाल्या. तर हे बघा, हे पाच, पाच साड्या झाल्या आपल्याकडे. एक, हो काही दोन, दोन, हो काही तीन, हे तीन, हे चार, हो काही पाच. हे बघा, तर हे पाच साड्या आपल्याकडं आल्यात ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी आणि ह्याचे पदरं वगैरे शिवायचे. तर फॉल विडिंग काही लावायचं नाही आहे, फक्त ह्याचे पदरं शिवून आपल्याला द्यायचे आहे आणि ब्लाऊज शिवायचे. तर एवढं सगळं कधी होणार बघूया, जसं झालं तसं मी दाखवणारच आहे, जसे ब्लाऊज शिवल तसं. तर हे बघा, इथे एक आलेलं आहे बघा, इथे एक पीस आहे आणि हे मार्जिनच्या ब्लाऊज आहे त्याने इथं आणून ठेवले. इथं मी इथं एक शिवून ठेवलेला आहे हे साडीमधला ब्लाऊज आणि ह्याच्यामध्ये पण एक साडी आहे पिशवीमध्ये काटापदराची. हे बघा, ह्याच्या खालचे ह्याचा तर ब्लाऊज मी शिवला आहे आणि ह्याच्या खालचे हे साड्या मी दाखवलेले आहेत तुम्हाला, ह्याच्यातले ब्लाऊज आपल्याला शिवायचे इथं. तर चला बघूया पुढं व्हिडिओ बघतच राहा, काय काय होणार आहे आणि काय काय ब्लाऊज वगैरे शिवलेले दाखवते तुम्हाला. तर बघतच राहा संपूर्ण पूर्ण व्हिडिओ. तर इथं बघू शकता, मी इथं पिको करून घेतले सगळ्या साड्यांना. 1 2 काही तीन, काही चार, चार साड्यांना एक एकच साईड होती. तर मी इथं यांचे पदरं फक्त ना मशीनवरती मी पदरं शिवून घेतलेले आहेत. तर ह्याला आता एक ठेवून देते साईडला एवढं घडी मारून. तर एक काम त्यांचं पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीचं माझं काम असतंय ताईंनो. तर इथे दोन साईडना ह्याचे पदरं आहेत. तर मी इथं पिको करण्यासाठी मी इथं ठेवलेलं आहे. आणि ते साड्या एका साईडनं होते, एकाच साईडनं होत्या खोसाच्या साईडला, म्हणून ते मी फक्त मशनीवरती पदरं शिवून घेतले. आणि हे आहे ना, तर मी ह्याला पिको करणार आहे. तर असं करायचं, दोन्ही साईडचे जर पदरं असले ना आपले तर पिको करून घ्यायचं आणि एक साईडचं जर असलं तर मशीनवरती शिवून द्यायचं. अशा पद्धतीचं माझं काम असते बघा. तर मी आता ह्याला पिको करून घेते लगेचच, कारण हे मशीन काढायला लागेल आणि पिको फॉलची मशीन मला ह्याच्यावरती ठेवून मग पिको करायला लागते मला. म्हणून मी आता ही साडी साईडला ठेवून घेतली. ते चार साड्या मी पदरं फक्त शिवून घेतले. आता ही पाचवी साडी आहे. चार साड्यांचे एकच साईडला होते, ते मी एक साईडचे पदरं शिवले. तर चला मैत्रिणींनो, बघूया पुढचं काय काय नाही, सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. खूप युजफुल व्हिडिओ आहे, तर कंटिन्यू बघतच राहा.
हॅलो, हाय, नमस्कार. तर गोडताईंचं मैत्रिणींचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ताईंनो, कसे आहेत सर्वजण? तर सर्वांना आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो सर्वांना, हेच देवा ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथं बघू शकताय ताईंनो, मी इथं काय मार्केटमध्ये गेले होते थोडंफार, म्हणलं काही दुसरं माझं काहीतरी काम होतं, तर म्हणलं चला थोडं जे काय लागतं ते थोडं थोडंफार आपण आलो इथं बाय चान्स, तर आपण इथं थोडंफार सामान घेऊन जाऊया म्हणून मी थोडंफार सामान घेतले. तर घ्यायला गेलं तर तिथं बघू शकताय तुम्ही काय कितीचं आहे आणि केवढ्याचं आहे ते, काय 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 आणलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. ते एवढूसं सामान एवढूशा कॅरी बॅगमध्ये काय आलं आहे ते नक्कीच मी दाखवते. हे बघा, इथं बटनाचं पाकिट आणले, कारण आहे थोडंफार एक दोनच एक्स्ट्रा होता, म्हणलं आणि अजून घेऊन जाऊया म्हणून मी अजून एक पाकिट आणले. तर आणि धागे वगैरे लेस घेऊन आलेले आहेत थोडं थोडंफार जेवढं लागते तेवढं. तर हे इथं बघू शकता, हे अशा कलरची लेस आहे आणि हे कुठल्या पण ब्लाऊजला आपल्याला यूज करता येईल, कारण याच्यामध्ये कलर खूप कलरची आहे लेस, म्हणून हे कुठल्या पण ब्लाऊजला यूज होईल म्हणून मी ते घेऊन आलेले आहे. तर हे 50 रुपयाचा एक बंडल आहे लेसचा. तर हे अजून एक मी आणलेला इथं, तर हे गोल्डन कलर आहे आणि छोटी साईज आहे, नाजूक एकदम छान. मोठे मोठे मला काही आवडत नाही तर, आणि इथं खूप छान हे बारीकच लेस मला आवडती म्हणून मला जे आवडलं तेच मी घेऊन येत असते. आणि जे कस्टमरच्या ब्लाऊजला जे मी लावल तेच त्यांना योग्य वाटतं आणि छान वाटतं, त्यांना पण खूप छान वाटते. तर ताईंनो इथं बघू शकता, हे पण 50 रुपयाचंच आहे बंडल एक. तर हे दोन बंडल मी घेऊन आलेले आहे. आणि इथं धागे पण बघू शकताय तुम्ही, धागे इथं आपल्या इथं भेटते तर हे बघा, इथं हुक्काचं पाकिट पण मी घेऊन आलेले. तर हुक्काचं दोन पाकिटं माझ्याकडं ऑलरेडी आहेत थोडेफार, म्हणलं अजून दोन घेऊन जावं, कारण ऐन टायमानुसार आपल्याकडलं संपलं तर खूप प्रॉब्लेम होईल आणि जवळ इथं आसपास कुठं भेटत नाही, लांब आहे आपल्यापासून मार्केट, थोडंफार लांब जायला लागतं आहे. म्हणून मी थोडं जसं ज्या स्टॉकमध्ये असेल तसं तरी मी वरून वरून घेऊनच येत असते. तर इथं रीलचं सांगते तुम्हाला, रील इथं आपल्या इथं ना 10 रुपयाला हे अशी एक रील भेटते आणि तिथं जे मार्केटमध्ये मी होलसेल दुकानामध्ये घ्यायला गेलं ना तर हे 5 रुपयाला रील भेटते. तर हे रीलचं तर मला खूप फायदा होतो आहे, कारण ह्याच्यामध्ये आपले एक दोन दोन अडीच ब्लाऊज होऊन जातात आणि दोन मण्यांचे आपण इथं मी मणी पण आणले थोडेफार, मण्यांचे दोन पाकिट आणले, कारण माझ्याकडं आहेत ऑलरेडी. पहिलं ते छोटी साईज आहे ना, हे मोठी साईज घेऊन आले, तर मोठी साईज पण लागते आपल्याला, म्हणून हे दोन पाकिटं मी घेऊन आले, एक व्हाईट कलर आणि एक गोल्डन कलर. तर हे अशा पद्धतीचे दोन पाकिटं माझ्याकडं मी मणी घेऊन आलेले आहे. तर साईज बघू शकता आणि खूप छान एकदम मस्त आहे, तर मला आवडले म्हणून मी घेतले हे दोन पाकिटं. तर बघू शकता, मी शेवटी सांगणारच आहे की एवढंसं सामान केवढ्याचं आहे, तर मला नक्कीच समजणारच आहे. तुमच्या इकडं पण कसं भेटते ते नक्कीच तुम्ही पण नक्की सांगा. तर एका हातात कॅमेरा आहे आणि एका हातात मला धरता येत नाही आहे, म्हणून मी एका हातानं काढते इथं, तर पायात धरून काढते ताईंनो, सॉरी बरं का. तर हे एक डझन मी अस्तर आणले. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ हा बघण्यासाठी तुम्हाला जर चांगला वाटला तर नक्कीच एखादी लाईक करा आणि जेणे कोणी ताई नवीन नवीन आहेत चॅनलवरती ते नक्कीच सबस्क्राईब करा. तर ताईंनो लाईक पण करा. इथं बघू शकता तुम्ही, इथं मी एक डझन आणले, 12 कलर आहेत आणि थोड्या ऑलरेडी पहिल्याचे आहेत म्हणून मी एकच डझन आणले आणि एक एक करून आणत नाही मी, एक एक डझनच आणते. आणि आताच्या ह्याच्यामध्ये ट्रेलमध्ये तर आपल्याला 1 मीटर अस्तर लागायला लागलं, का बरं? कारण की आपले स्लीव्ज जे आता शिवायला लागल्यात ते लांब स्लीव्ज शिवायला लागल्यात, म्हणून एक एक मीटरचे अस्तर आपल्याला आता लागतात, म्हणून हे पण राहावं म्हणून आपल्याला इमर्जन्सीला म्हणून मी घेऊन आले इथं. तर ताईंनो एवढंसं सामान केवढ्याचं आहे मी दाखवते तुम्हाला, नक्कीच बघा तुम्ही पुढं. तर हे बघा किती सामान आहे, मी दाखवते तुम्हाला. 1 2 3 4 5 6, 6 आणि 7, 7 सामान आहे आपल्याकडं. एवढंसं पिशवीत एका कॅरीबॅगमध्ये घेऊन आले ताईंनो. एखादी जसं काही आपल्या बाळांचा खाऊ घेऊन येतात तसं घेऊन आले मी. 400 रुपयाचं आहे बघा, इथं खाली तुम्ही बघू शकता लिस्टवरती 400 रुपयाचं सामान आहे ताईंनो. तर कसं काय करायचं, एवढी महागाई कशी काय खूप वाढलेली आहे. आणि आपण जेव्हा आपण शॉपमध्ये जातो घेण्यासाठी तर हे सगळं सामानाचा एवढा भाव वाढलेला आहे. आणि घरी आपण येऊन बघितलं तर घरी बाय आपल्या कस्टमरला सांगितलं तर की महागाई खूप वाढलेली आहे, तुम्ही 10-20 रुपये जास्त वाढवून द्या असं सांगितलं आपण त्यांना तर ते अजिबात वाढवत नाहीत ना काय नाही. जे काही आपल्या जुन्या कस्टमर आहेत ना ते तर ताईंना आपण त्यांना सांगायला गेलं ना तेच उलटं बोलतात की तुम्ही जास्तच घ्यायला लागला आहे, तुम्ही आता वरचेवर जास्तच वाढवला आहे, हे असे आपल्याशी बोलतात त्यांनी. तर काय करायचं आणि काय नाही ते काही समजतच नाही. पहिलंच ऑलरेडी तर कसं आहे माहिती आहे का, शिलाई एकदम खूपच कमी आहे. नुसती इथं ब्लाऊज येतात शिवण्यासाठी, ब्लाऊज असं येत नाहीत असं नाही, काम खूप येते माझ्याकडे पण कमी नाही आहे कामाची, पण एवढंच की शिलाई खूप कमी आहे आणि खूप मेहनत करायला लागते, जास्त मेहनत करायला लागते. तर आपले जे ताई आहेत ना ते काहीच आपलं ऐकत नाहीत ताईंनो, काय करायचं काय समजत नाही आहे. तर जास्त काय मी मागत नाही आहे, जशी महागाई वाढलेली आहे ना त्याच्यामधून फक्त मी 10-5 रुपये जास्त वाढवून मागते, तर ते पण त्यांनी द्यायला किचबिच किचबिच करतात. तर इथं बघू शकताय ताईंनो, मी माझ्याकडे इथं 2 साड्या आल्यात अर्जंटमध्ये आणि अशा हे त्यांना उद्या सकाळचं तिकीट आहे त्यांचं, त्यांची सकाळची 7ची गाडी आहे. तर त्यांना आजच संध्याकाळपर्यंत हे ब्लाऊज मला स्टिचिंग करून द्यायचे तर साडीमधला ब्लाऊज पीस घेतला आहे मी काढून. तर हे 2 ब्लाऊज ते एक पीस घेऊन आला आहे त्यांच्या त्याने आणि हे तर साडीतला तर पीस इथं मी काढून घेतला आहे. साडी बघू शकताय तुम्ही, एकदम सॉफ्ट कलर, एकदम सॉफ्ट मुलायम कपडा आहे आणि कलर पण खूप छान आहे. तर आताच्या ट्रेलमध्ये हे साड्या खूपच चाललेल्या आहेत. तर भारी आहे साडी मस्त आणि हे ब्लाऊज पीस मी इथं घेतला आहे काढून, तर ह्याला मी लगेचच कटिंग करून घेणार आहे. तर ताईंनो ह्या अशा गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच घडतात का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या तर सोबत असं घडायला लागलं, कोणी वाढवून 1-2 रुपये जास्त देत नाही. मी तर हक्कानं मागत असते, द्या की 1-2 10-20 रुपये जास्त दिलं तरी काय तुम्हाला फरक पडतो का म्हणून मी तरी जास्त वरडत असते. ते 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 मलाच उलटं बोलतात की काय तुम्हाला बसून तुम्ही आरामात नुसतं ब्लाऊज शिवताय आणि आरामात असताय असं बोलतात. तर आरामाचं त्याच्यामध्ये मेहनत आपली किती आहे, पाठ मान डोळे एक करून आपल्याला तोडून तोडून आपल्याला मेहनत कष्ट करायला लागते. तर इथं त्यांना बघू शकताय तुम्ही, इथं माझे ब्लाऊज शिवून झाले आहेत. तर मावशींचे ब्लाऊज आपल्या तर साधे सिंपलच आहेत आणि हे 28 साईजचं आहे. तर स्लीव्ज आहे आपली 9 इंचाची, सॉरी 8.5 इंचाची स्लीव्ज आहे आणि हा 28 साईजचा ब्लाऊज आहे आणि फोर्टच आहे. तर एका त्यांची गेल्या व्हिडिओला कमेंट आली होती की ताई 26 साईजचा फोर्टस ब्लाऊज कटिंग दाखवा. तर मी नक्कीच ताई तुमच्यासाठी मी व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याचं ते व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. त्याचं नोटिफिकेशन जर तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं ना तुम्ही त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. कारण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मनानं जसं मला टाईम भेटेल तसं मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे की 26 साईजचं फोटोस ब्लाऊज.
कटिंग करते वेळेस. आणि स्टिचिंगचं पण मी टाकेन, नक्कीच बघा माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही. तरी दुसरा पण ब्लाऊज बघू शकताय तुम्ही इथं की खूप छान आणि फिनिशिंग सहित ब्लाऊज आलेला आहे साडीमधला. हा आहे आणि गोल गोल गळा आहे आणि बघू शकताय स्लीव्ज पण तुम्ही सेम एकदम मस्त पद्धतीत आपलं फिनिशिंग आलेली आहे. आणि हा पण फोर्टचंच आहे. तर एकच त्या मावशीचे आहेत म्हणल्यावर एक फोर्टचंच आहे ते पण. आणि फोर्टचा पॉप बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त आणि फिनिशिंग सहित आलेला आहे. त्यांना खूपच त्यांचे खूप सारे मी 10-15 ब्लाऊज शिवलेले आहेत पहिलं. तर आता हे दोन त्यांना अर्जंट द्यायचं. अजून एक आहे, ते ते बोलले की आल्याच्या नंतर द्या, ते हे पहिलं मला हे दोन द्या, कारण त्यांना वेअर करण्यासाठी ब्लाऊज साड्या नाही आहेत, म्हणून त्यांनी मला माझ्याकडं हे साड्या ठेवून हे त्यांनी म्हणजे रिक्वेस्ट करून गेले की द्या तुम्ही लवकर म्हणून. तर आता ह्याला लगेचच मी काजा बटणं हुकलूक करून घेणार आहे आणि ठेवून देऊया आपण या साईडला घडी मारून ह्याला लगेच. आणि दुसरा पण मी लगेचच घेणार आहे शिवण्यासाठी. तर बघू शकताय आता इथे अशा पद्धतीचं. तर हे बघा, जे मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं नाही का मावशींच्या 5 साड्या कलरच्या असं म्हणजे डेलिव्हरच्या साध्या साड्या दाखवल्या होत्या ना, त्या पण मावशींना द्यायचं आहे. तर आपल्याला 27-28 तारखेपर्यंत ब्लाऊज तयार करून द्यायचे आहेत. आणि हे इथं मी घेतले त्यांचे पण ब्लाऊज लगेच स्टिचिंगला. ह्या मावशीचे झाल्यानंतर लगेच त्या मावशीचं मी घेतलेलं आहे. तर ते ठेवून दिले साईडला, कारण त्यांना मी 4-5 वाजेपर्यंत मी त्यांना काच बटन हुकलूक करून देते. आणि आता हे लगेच मी घेतलं आहे स्टिचिंगसाठी, कारण त्यांना पण अर्जंट जायचं आहे गावाला आणि त्यांना पण द्यायचे आहेत मला ब्लाऊज. तर हे मी झाला आहे माझा ब्लाऊज शिवून. आता इथं फायनली मी फिटिंग करते ताईंनो. तर बघू शकताय. आणि तुमच्यासोबत पण नक्कीच असं घडतं आहे का, तुम्ही जर ब्लाऊज शिवत असला तर तुमच्या पण कस्टमर असं करतात, कारण तुमच्या इकडं पण शिलाई किती आणि कशी आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा ताईंनो. तर हे अशा पद्धतीचं माझ्यासोबत घडत असते. तर ताईंनो अजून एक सांगायची स्टेप होती तुम्हाला, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा नक्कीच संपूर्ण व्हिडिओ. तर ताईंनो आजकाल कसं चाललं आहे दुनियामध्ये काय तुम्हाला माहिती आहे का? तर जी इमानदारीनं काम करत असते ना ते त्यांच्याच मागे असते देव पण. बघा बघू शकताय तुम्ही कुठं पण नक्कीच नोटीस करा. आणि एक एक रुपया आपण मेहनतीनं घेत असतो, काही आपण कोणाचं हरामाचं घेत नाही, मेहनत करूनच घेत असतो ताईंनो. तर ते एक एक रुपया आपल्याकडं त्यांनी जर आपल्याला चांगल्या मनानं ते रुपये जे बी काय आपल्याला देतील ना मेहनतीचे पैसे जे चांगल्या मनानं दिले तर आपल्यापाशी ती लक्ष्मी टिकते ताईंनो. नाहीतर त्यांनी जर आपण जास्त मागितलो आणि त्यांनी जर जास्त बडबड करून दिल्या ते पैसे, तर आपल्यापाशी ती लक्ष्मी टिकणार आहे का? तर नाही ना. ते जे बडबड करण्यापेक्षा जेवढं दिले तेवढं घ्यायचं म्हणून मी गप्पच घेत असते कुणाकोणाकडून. मी जास्त बडबड पण करत नाही. त्यांना सांगते मी तोंडावरतीच सांगते की तुम्ही मला बडबड करून मला पैसे दिवत जाऊ नका, कारण ते तुम्ही दिलेले पैसे लक्ष्मी माझ्याकडे टिकणार आहे का तुम्ही बडबड करून दिल्याच्यानंतर? मी असं तोंडावरच त्यांना लगेचच बोलून दाखवत असते. म्हणून ताईंनो कायचं एवढे जसे ना आपण मागून घ्यायचं, हक्कानं मागून घ्यायचं. जर त्याने जर नसल्या देत तर हक्कानं मागून घ्यायचं आणि दिल्या प्रेमानं तर ठीक आहे, नाही दिल्या तर मग हे अशा पद्धतीचं आपलं हशी खुशीनंच मग त्यांच्याकडनं प्रेमानंच काढून घ्यायला लागते. कारण ते अशा बडबड करून जर दिले तर त्यांनी एका हाताने दिले तर आपल्यापाशी ते बडबड करून दिलेली लक्ष्मी आपल्यापाशी टिकत नाही आहे. म्हणून त्याच्यासाठी मी पण जास्त त्यांच्यासोबत बडबड करत बसत नाही. एक दोन वेळेस बोलत असते बरं का मी पण, की तुम्ही माझी मेहनत एवढी असती, तुम्ही एवढं दिलंच पाहिजे, पहिलंच दिवस राहिलेला आहे का आता, किती खूप महागाई वाढली म्हणून असं त्यांच्यासोबत मी पण बोलत असते. पण ते काय काय ऐकणारे असतात ना ऐकतात ना, जे नाही ऐकत ना ते नाही ऐकत. तर ताईंनो इथं बघू शकताय तुम्ही माझ्याकडं ड्रेस आलेले आहेत फिटिंगसाठी. तर हे 3 जोड ड्रेस आहेत आपल्या इथं पॅन्टीसहित पकडून तर 3 जोड ड्रेस आहेत. ते ब्लाऊज झाल्याच्यानंतर हे ड्रेस आले, म्हणजे आत्ता म्हणजे एक 5-6 वाजता दिवस मावळायच्या टायमिंगला आले होते. तर त्यांना पण इथं कामाला जायचं आहे, ते ड्रेस वेअर करून त्यांना कामाला जायचं आहे, ते ठाण्याला कामाला जायचं आहे त्यांना. आणि आपलं बसचा ट्रॅव्हल्स आहे म्हणून त्यांनी ड्रेस वेअर करून जाणार आहेत. तर त्यांनी मला इथं अल्टर करण्यासाठी दिल्यात. तर हे बघा अल्टर करून झाल्यात माझ्या आत्ताच्या आत्ता अर्धा एक तास, अर्धा तास पण नाही लागला आणि त्याचे ओढणीसहितच आहेत, त्यांनी माझ्याकडे सगळंच ठेवून गेल्यात. त्याच्या ओढण्या वगैरे खूप छान आहेत आणि ड्रेस पण खूप छान आहेत. तर ते आत्ताच्या आत्ता मी अल्टर करून घेतली तिन्ही जोड. आणि ह्याचे बघा 20-20 रुपये मला भेटले तिथं. 20-20 म्हणलं तरी सगळ्यांची मिळून माझ्याकडं ह्याची शिलाई झाली 100 रुपये ताईंनो, बघू शकताय. ते अशा पद्धतीचं कष्ट आणि मेहनत करायला पाहिजे ताईंनो. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट.